जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.
जय हिंद सर.
विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 2 एप्रिल आणि आज मी तुमचा घड्याळ वाचन हा पाठ घेतलेला आहे. ठीक आहे?
हो सर.
आता मला वेळ दाखवाल घड्याळीत?
हो सर.
चला करूया सुरुवात.
हो सर.
चला, ऋतुजा दाखवेल 1:30. 1:30 वाजला.
1:30 वाजला म्हणजे 1 वाजून 30 मिनिट.
Very good. श्रद्धा दाखवेल 2:30.
2:30 वाजला म्हणजे 2 वाजून 30 मिनिट.
शाबास. त्रिशा दाखवेल 6:30.
6:30 वाजले म्हणजे 6 वाजून 30 मिनिट.
हां, विघ्नेश दाखवेल आता मला 12:15.
12:15 म्हणजे 12 वाजून 15 मिनिट.
संध्या दीदी दाखवेल मला 9:15.
9:15 वाजले म्हणजे 9 वाजून 15 मिनिट.
रोशनी दीदी दाखवेल मला 5 वाजून 20 मिनिट.
5 वाजून 20 मिनिट.
आता विघ्नेश मला दाखवेल 11:45.
11:45 वाजले म्हणजे 12 वाजून 45 मिनिट.
चुकलं, 11:45 म्हटलं मी.